मुक्त हा तोड हा. काय काय बोलू काय?
हो.
पोते पोते माझ्या तिथे का. हा हा तोडून दे. दे तोड. ते वरत वरचे वरचे त्या डोक्याच्या वरच्या मागच्या साईडला.
अरे किती तोड तोड तोड, बाजूला वय, तेल उडून राहिलं तुला, बाजूला वय, बाजूला वय. हा चला बस झाले आता, खूप सारे तोडले आपण.
बम तोडले.
बम.
एवढे तोडले.
मित्रांनो, तर आज मी बनवणार आहेत मस्तपैकी आंब्यांचं लोणचं. तर हा आहे गावरानी आंबा, बघू शकता. आणि साध्या साध्या सोप्या सोप्या पद्धतीने तुम्हाला लोणचं कसं बनवायचं आणि झटपट कसं तयार होणार हे पण सांगणार आणि खराब पण नाही होणार हे पण सांगणार. तर मी आंबे तोडून घेतले, बघू शकता आंब्याचा घोसच तोडून घेतला. तर मागच्या वर्षी आंबा खूप आला होता, यावर्षी कमी आला. आणि या आंब्याचं लोणचं पण, हा लोणच्याचा आंबा आहे, गावरानी आंबा आहे, याचं लोणचं मस्त लागते चटपटीत. तर चला मस्त आता मी घरी जाते आणि आंब्याचं लोणचं बनवते आणि तुम्हाला दाखवते. तर आंबे आम्ही तोडून आणले आहे शेतामधून. तर याला आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, 2-3 पाण्याने चांगलं. मी पहिले पाण्यातून काढले, आता याला मस्त धुवून घ्यायचे आणि मस्त मग पुसून घ्यायचे आणि मग हे फोडतात त्यांना. तर
तर आंबे फोडी काही नव्हती म्हणून कुऱ्हाड आणली वावरातून आणि हा कुऱ्हाडीनं मस्त फुटल्या जाते. हे बघा किती मस्त नाही का अशा चिरा झाल्या. लोणच्यासाठी अशाच चिरा पाहिजे एवढ्याच मस्त.
हा मस्त एका झटक्यामध्ये फुटला पाहिजे आंबा, त्याला अशा हे नाही झालं पाहिजे, मग लोणचं बेकार होत नाही. हे बघा असा तोडायचा मग.
तर आता हे आम्ही चिरून घेतो सगळं.
हा तर हे असलं मले काही जमत नाही, यायला जमते. तर घरच्या माणसाला घ्यायचं आणि मस्त फळा लावायचा, आपण नाही करायचं, त्याला आवडते, त्याला काम करू द्यायचं थोडस, हाय ना जी?
हो. तर हे बघा मित्रांनो, असे मस्त काप करून घेतले. आता याला मस्त सोकू घालणार मुक्ता.
तर बघा हे फोडल्यानंतर आपण पंख्यामध्ये 5-6 घंटे हे सोकण्यासाठी ठेवले आंबे. तर याचं पाणी पूर्ण सोकून गेलेलं आहे. तर याला व्यवस्थित मी आता काढते. याच्यामध्ये गिटल्या गिटल्या असतील तर मी पूर्ण काढून घेतल्या यातल्या. आणि हे पूर्ण स्वच्छ करायचे असे, ज्याने कचरं गिचरं असं सगळं काढून टाकायचं. आणि मस्त याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून आणखी 12 घंटे असंच ठेवून द्यायचं, म्हणजे 1.5 दिवस. तर हे आता हळद आणि मीठ मी याच्यामध्ये टाकून घेते.
तर अंदाजे घेतलेला आहे मी 1 किलोच्या मापाने हळद आणि मीठ माझ्या अंदाजे घेतलेला आहे. मी अंदाज काय म्हणजे किती ग्राम आहे अंदाज काही काढलेला नाही, मी अंदाजे घेतलेला आहे माझ्या. तर आमच्या खेड्यागावामध्ये मोजून वगैरे काही घेत नाही, अंदाजेच घेतात. तर तुम्ही पण असाच अंदाजेच घ्या, मस्त होते आपलं लोणचं. तर असं हे व्यवस्थित फिरून घ्यायचं आणि आपलं मस्त ताट झाकून याच्यावर ठेवून द्यायचं 12 तासासाठी. तर हे बघा, याला 8 तास असंच भिजत ठेवलं मीठ आणि हळदमध्ये, त्याला पाणी सुटलेलं आहे बघू शकता. तर आता याला मी एका म्हणजे स्टीलच्या ताटामध्ये आता एक एक फोड्याची काढून घेते आणि याला मस्तपैकी 2-3 घंटे असं सोकू देते. तर लोणचं करायचं म्हटलं तर त्याला 4-5 दिवस तर लागतातच, तेव्हाच आपलं टिकणारं लोणचं होते. वर्ष म्हणजे 4-5 वर्ष तर कसंही जाते, केलं तर बरं. आणि मी केलेलं लोणचं हे 5-6 महिन्यामध्येच खल्लास होऊन जाते. एवढं खातात एवढं खातात, कारण की ते चवीलाच जबरदस्त होते त्यामुळं. तर अशा लोणच्याच्या फोड्या काढून ठेवायच्या. पन्नीवर पण सोकवू शकता, पण माझं कमी आहे तर मी स्टीलच्या ताटावर काढून घेते. तर हे फक्त मी थोडंसंच करत आहे, कारण मे महिन्याच्या शेवट शेवटला लोणच्याचे आंबे मस्त भेटतात त्यामुळं. पण आता लोणच्याची खाण्याची आठवण आली त्यामुळे मी थोडंसं करत आहे तेवढ्यापुरतं, नंतर पण करणार मी. तर हे बघा, मी ताटात काढून घेतलं मस्त. तर आता फॅनच्या हवेत 2-3 घंटे सोकायला ठेवते. आणि इकडे मस्त आता मी मसाला तयार करते लोणच्याचा. तर माझा घरगुती मसाला आहे, तुम्ही इकत पण आणि घरगुती तयार करा आणि इकत पण वापरा, एवढं जबरदस्त होते. तर मी मे महिन्यामध्ये तसंच लोणचं करते, घरगुती पण मसाला तयार करते आणि विकतचा पण टाकते. तर हे बघा, लोणच्यामध्ये टाकण्यासाठी मी मसाले काढून घेतले. इकडे हळद, धणे पावडर, लाल तिखट आणि मीठ आणि हे मोहरीची डाळ. आणि इकडे मसाल्यामध्ये बघा सोप घेतली, जास्तीत जास्त सोप घ्या आणि थोडेसे इकडे थोडीशी मोहरी घेतली, जिरं घेतलं, मेथी घेतली आणि थोडासा ओवा घेतला आणि हे घेतले लोंगा. तर जास्त नाही घेतले, 10-12 लोंगा घेतल्या. तर तुमच्याकडे काळे मिरे जर असले तर थोडेसे घ्या, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी काही घेतले नाही, पण त्याने मस्त सुगंध येते लोणच्याचा. तर हे आता ते थोडीशी मी परत परत भाजून घेते, ताव्यावर जास्त भाजायचे नाही आणि जाडसर असे वाटून टाकायचे.
तर हे बघा, पूर्ण आपल्या आंब्याच्या फोडी लोणच्यासाठी सुकवून तयार झालेला आहे. चांगल्या मस्त कोरड्या फटक झाला आहे, थोडंसं सुद्धा पाणी राहिलेलं नाही याला. तर आता याचं आपण मस्तपैकी लोणचं बनवूया. तर हे बघू शकता कसं तयार झालं आहे. तर आता हे याच्यामध्ये लोणच्यामध्ये आपल्याला कोणतं कोणतं साहित्य टाकायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हे घेतले, आता मी हे थोडंसं भाजून घेते परत परत. तर याला जास्त भाजायचं नाही, थोडंसंच भाजायचं आणि जाडसर बारीक असं मिक्सरमधून काढायचं, नाही तर वाटून घ्यायचं. तर मी पाट्यावरच वाटणार आहे, थोडंसंच आहे म्हणून पटकन वाटून होते पाट्यावर पण. तर आपलं भाजून झालेलं आहे, आता मी काढून घेते ताटात. आता मी हे मसाला वाटून आणेपर्यंत तेल गरम करायला टाकते. तर मी साधारणतः 1 पाव तेल घेतलेलं आहे. तर 1 किलो आंब्याला 1 पाव तेल घेतलेलं आहे मी. तेलामध्ये कमी जास्त तुम्ही करू शकता. हे मटेरियल उरलं तरी आपण त्याच्यामध्ये डबल लोणचं बनवून टाकू शकतो. तर आता मी हे वाटून आणते पाट्यावरून. चला तर तेव्हापर्यंत हे तेल गरम होते मग. तर हे बघा, मी पाट्याहून मसाला वाटून आणला लोणच्याचा. तर घरगुती मसाला मी तयार केलेला आहे आणि याच्यासोबत जर लोणच्याचा मसाला असला तर जबरदस्त लोणचं लागते. पण माझं थोडासाच लोणचं मी बनवत आहे, त्यामुळे मी लोणच्याचा मसाला आणलेला नाही आहे. तुमचं लय मोठा असला तर असा पण मसाला तयार करा आणि लोणच्याचा मसाला पण विकत आणून त्याच्यामध्ये टाका, जबरदस्त लोणचं तयार होणार. तर आपलं तेल बघा इकडं चांगलं गरम झालेलं आहे. मी थोडासा सोपीचा दाणा टाकून दाखवते, बघू शकता तुम्ही. हे बघा, आपल्याला असं तेल गरम होऊ द्यायचं आहे, तो वरता आलेला आहे. तर हे मसाला मी याच्यामध्ये टाकून घेते कोपऱ्यात आणि हे तेल याच्यामध्ये आता मी टाकते. हे बघा, हे सगळं याच्यामधलं होऊन जाते गरम तेलामुळे. आणि आपल्याला आता हे लोणच्याचं जे साहित्य आहे तेल टाकून तयार केलं आहे आपण, ते पूर्ण थंड होऊ द्या लागते आणि नंतर टाका लागते आपल्याला आंब्याच्या फोडी त्याच्यामध्ये. तर गरम असताना अजिबात टाकू नका, कारण गरम जर टाकलं तर लोणचं बेकार होऊ शकते. त्यामुळे मस्त त्याला थंडगार होऊ द्या आणि नंतर हे टाकायचं. मस्तपैकी आपलं लोणचं बनून मग तयार होणार. तर आपलं लोणच्याचं मिश्रण थंड झालेलं आहे, थोडंसंच राहिलेलं आहे. तेव्हापर्यंत हा मी गूळ खेचून घेते, कारण आमच्या घरी आंबट गोड लोणचं आवडते. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही गूळ टाकू नका, पण मला पण आवडते तर मी तर गूळ टाकणारच, जबरदस्त लागते त्याने पण. तर आता गूळ हा खिसणीने खेचून घेते मी. तर आपलं लोणच्याचं मिश्रण पूर्णपणे थंड झालं, बघू शकता मी हात पण टाकत आहे, तर थंडगार झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता मी आपल्या लोणच्यासाठी तयार केलेल्या आंब्याच्या फोडी टाकून घेते. वा, मस्त जबरदस्त आपलं लोणचं तयार होत आहे. आणि हे 2-3 दिवस मुरल्यावर एकदम जबरदस्त लागते. तर सासूबाईंना करून दाखवा, त्यांना नक्की आवडेल. सासूबाईंना खुश करायचं असेल तर अशा प्रकारे मस्त लोणचं तयार करा आणि नवऱ्याला पण खाऊ घाला, जबरदस्त म्हणेन माई बायको लय चांगली आहे म्हणेन. हे बघा, असं फिरून घ्यायचं. याच्यामध्ये हा गूळ खिचलेला मी टाकून घेते. हे व्यवस्थित फिरवायचं. तर हे बघा, आपलं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. तर तुम्हाला माझ्या लोणच्याची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडली तर लाईक करायला विसरू नका. आणि chulivarchi chav या चॅनलला एक सबस्क्राईब करून द्या, केलं नसेल तर, नवीन आले असाल तर सबस्क्राईब करून द्या. चला तर मग आता मी याला मस्त एका भरणीमध्ये काढून घेते.
बघा अशा प्रकारे काचेच्या भरणीमध्ये भरून घ्यायचं. चिनी मातीची असेल तर फारच चांगलं. तर उद्याच्या रेसिपीला तुम्हाला मांडे बघायला मिळणार, चुलीवरचे मांड्याची रेसिपी. तर नक्की उद्याची रेसिपी पण तुम्ही बघा. माझ्या ननदबाई आलेल्या आहे तर त्यांच्या हस्ते मांडे आहेत म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. तर हे बघा आता मी याला मस्त कूलरमध्ये ठेवून देते, कारण रात्रभर थंड राहते, त्याच्यामुळे थंड वातावरणात ठेवा तुम्ही, मस्त आपलं लोणचं चांगलं राहणी. आणि चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपींमध्ये. धन्यवाद.